तर आज बघणार आहोत मस्त अशी हिरवी बटाट्याची भाजी. बहुधा सणाला बनवली जाणारी पुरी भाजी आपण बनवतो ना, अगदी तीच भाजी मी आज बनवणार आहे. डब्याला पण देऊ शकता तुम्ही मुलांना ही भाजी. चला तर मग सुरू करू रेसिपी. श्री शिवाय नमस्तुभ्य मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज बनवणार आहे मस्त अशी हिरवी बटाट्याची भाजी. त्यासाठी मी इथं घेतलेले आहेत 2-3 बटाटे उकडून कापून, एक कांदा कापून, थोडीशी जिरेपूड, थोडीशी धनेपूड, हिरव्या मिरच्या, लसण, कोथिंबीर, थोडंसं डाळवं आणि 10-12 कढीपत्त्याची पानं. आता आपण हिरवी मिरची, लसण आणि मीठ याचं वाटण करून घेऊ. इथे मी हिरवी मिरची आणि लसण, चवीपुरतं मीठ घालून मिक्सरला वाटण करून घेते. इथे मी कढईमध्ये एक पळी तेल घातले. तेल गरम झाले, आता याच्यामध्ये मोहरी घालू. मोहरी छान तडतडली, आता याच्यामध्ये जिरे घालू, कांदा घालू. कांदा मस्त सोनेरी कलरवर परतून घेऊ. आता याच्यामध्ये कांद्यापुरतं मीठ घालू. थोडंसं मीठ घातल्यामुळे कांदा आळणी लागत नाही भाजी. परतून घेऊ. तर कांदा इथे मस्त परतल्या गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, लसण आणि मिठाचं वाटण घालू. त्याला 1 मिनिटभर परतून घेऊ. वाटण छान परतल्या गेले. आता याच्यामध्ये हळद घालू, धनेपूड, जिरेपूड, कढीपत्ता. कढीपत्ता तुम्ही अगोदर पण घालू शकता फोडणीमध्ये. डाळवं. आता याच्यामध्ये उकडलेले बटाटे घालू. मस्त परतून घेऊ आता याच्यामध्ये. तर छान परतून घेतलेलं आहे. आता मीठ आपण अगोदरच घातलेलं आहे मिरचीसोबत. आता याला एक 5 मिनटं वाफ काढून घेऊ. तर 5 मिनिट झालेले आहे. आता बघूत कशी झाली आपली भाजी. मस्त वाफ बसलेली आहे भाजीला. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालू.
भरपूर अशी कोथिंबीर घालायची, छान लागते भाजी. तर इथं मस्त तयार झालेली आहे आपली बटाट्याची भाजी. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करू. इथे तयार आहे मस्त अशी हिरवी बटाट्याची सुकी भाजी. तर तुम्हालाही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.